नमस्कार. आजची तारीख आहे गुरुवार, नोव्हेंबर सहा, दोन हजार पंचवीस.
हं.
आज आपण एका अ, एका अशा कथेच्या जगात जाणार आहोत जिथे रहस्य आहे, भीती आहे आणि आणि उत्सुकता पण आहे.
बरोबर.
आपल्याकडे आहे रमेश आणि शिवपूर वाडा रहस्य या कथेचा एक महत्वाचा भाग.
हं.
ही गोष्ट घडते शिवपूर नावाच्या एका लहान गावात.
अच्छा.
तिथे रमेश नावाचा एक तरुण पत्रकार आहे, खूप जिज्ञासू.
अच्छा.
आणि तो एका जुन्या पडक्या वाड्याचं रहस्य शोधायला आलाय.
पडकावाडा म्हणजे भयकथांमधलं एक महत्वाचं ठिकाण.
अगदी. हा वाडा नुसता जुना नाहीये, तर म्हणजे स्थानिक लोकांच्या मनात भीती आहे त्याबद्दल.
हं.
अनेक दंतकथा आहेत त्याच्या भोवती.
हो, हे असतंच अशा ठिकाणी.
आपल्याकडे जो भाग आहे कथेचा, तो रमेशच्या त्या वाड्यातल्या पहिल्या अनुभवावर आहे. थरारक अनुभव आहे अगदी.
म्हणजे त्याचा फर्स्ट हँड एक्सपिरियन्स.
हो. यात फक्त घटना नाहीत, तर वातावरण कसं आहे, रमेशच्या मनात काय चाललंय आणि ती गूढता कशी वाढत जाते यावर जास्त भर आहे.
हं. म्हणजे सायकोलॉजिकल जास्त आहे थोडं.
बरोबर. चला तर मग जरा खोलात शिरूया याच्या. Okay, let's unpack this.
हो, नक्कीच. माहितीये, यातलं सगळ्यात भारी काय, कथेची सुरुवातच किती प्रभावी आहे.
कशी?
दिवाळी नुकतीच संपलेली आहे, म्हणजे कसं वातावरणात एक उत्साह हवा, हो ना?
हो, सणासुदीचं वातावरण.
पण शिवपूर गावात आणि विशेषतः त्या देशमुख वाड्याच्या जवळ एक वेगळीच जड शांतता आहे.
हम्म विरोधाभास आहे हा.
अगदी. आणि हा वाडा जवळपास शंभर वर्षांचा इतिहास आहे त्याचा.
शंभर वर्ष?
हो, आणि आता पूर्णपणे म्हणजे भग्नावस्थेत. ही पडझड फक्त भौतिक नाहीये, ती त्या जागेची गूढ, भीतीदायक इमेज अजून गडद करते.
खरंय.
मला वाटतं हा पडकावाडा हे मराठी किंवा भारतीय भय साहित्यातलं एक महत्वाचं, काय म्हणतात त्याला, प्रतीक आहे.
आर्केटाईप.
जे अज्ञात आणि भूतकाळातील रहस्य दाखवतं.
आणि ह्याच रहस्याच्या शोधात आला आहे रमेश, मुंबईसारख्या शहरातून.
अच्छा, म्हणजे बाहेरचा माणूस.
हो, तरुण पत्रकार. त्याच्या रक्तातच आहे गूढ गोष्टींचा शोध घेणं. त्याला आजोबांकडून कळलं या वाड्याबद्दल.
आजोबांकडून? म्हणजे काहीतरी कौटुंबिक संबंध असेल का?
ते स्पष्ट नाही अजून तरी, पण त्याच्या मनात कुठेतरी आशा आहे की इथे त्याला म्हणजे मोठी बातमी मिळेल, ब्रेकिंग न्यूज.
हम्म, पत्रकाराची व्यावसायिक महत्वाकांक्षा?
किंवा मग फक्त तारुण्यातलं धाडस म्हणा हवं तर.
मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. पण इथे एक संघर्ष दिसतोय बघा.
कोणता?
रमेशची आधुनिक शहरी उत्सुकता आणि दुसरीकडे गावकऱ्यांची ती पिढ्यानपिढ्या चालत आलेली भीती.
हो, गावकरी तर घाबरतातच म्हणे त्या वाड्याला.
खूप. ते सांगतात रात्री वाड्यातून रडण्याचे आवाज येतात, किंकाळ्या ऐकू येतात.
अरे बापरे!
आणि रघुनाथराव देशमुख, म्हणजे वाड्याचे शेवटचे मालक, ते अचानक गायब झाले म्हणे.
गायब झाले?
हो, आणि त्यांचा आत्मा तिथे भटकतो अशी त्यांची ठाम समजूत आहे.
अच्छा.
रमेश हे सगळं ऐकतो पण त्याची पत्रकारितेची दृष्टी ती या कथांना माहिती म्हणून बघते, सत्य म्हणून नाही कदाचित.
म्हणजे तो जरा साशंक आहे या सगळ्याबद्दल.
बरोबर. हा जो बाहेरचा विरुद्ध स्थानिक किंवा आउटसायडर व्हीएस लोकल नॉलेज संघर्ष आहे ना, तो अनेक भयकथांचा गाभा असतो आणि इथे तो रमेशला कृती करायला लावतो. त्याची जिद्द त्याच्या मनातल्या भीतीवर मात करते.
म्हणूनच तर तो इतका धाडसी निर्णय घेतो.
कोणता?
कोणालाही न सांगता, अगदी गावातल्या ओळखीच्यांना पण नाही, रात्री एकटाच त्या वाड्यात जायचं ठरवतो तो.
एकटा? रात्री?
हो, त्याची तयारी पण बघण्यासारखी आहे. टॉर्च, पाण्याची बाटली, आवाजाची नोंद घ्यायला रेकॉर्डर आणि त्याचा कॅमेरा.
सगळी आयुध घेऊनच निघालाय जणू.
अगदी. आणि तो त्या निर्जन रस्त्यानी काळोखात वाड्याकडे निघतो.
आणि वाड्याचं वर्णन ते खरंच अंगावर काटा आणणारं केलंय लेखकाने.
हो ना, तो मोठा काळा दगडी वाडा.
उंच खिडक्या जणू अंधारात डोळे रोखून बघतायत असं वाटतं. तुटलेले दरवाजे आणि त्या झाडांचा हलणाऱ्या सावल्या.
असं वाटतं जणू वाडाच हलतोय.
बरोबर. म्हणजे तो निर्जीव वाडा एकदम सजीव आणि धोकादायक वाटू लागतो. ही फक्त पार्श्वभूमी नाहीये, ते एक पात्रच आहे जणू.
खरंय.
आणि मुख्य दरवाजाजवळ पोहोचल्यावर रमेशच्या मनात क्षणभर भीती येतेच, तो थोडा खचतो.
साहजिक आहे ते म्हणा.
अगदी. हा अत्यंत स्वाभाविक मानवी प्रतिसाद आहे. पण त्याची उत्सुकता जिंकते. भयकथांमध्ये अनेकदा पात्र याच द्विधा मनस्थितीतून पुढे जातं.
हो.
आणि मग तो रेकॉर्डर आणि कॅमेरा तयार ठेवून तो जुनाट मोठा दरवाजा ढकलतो. कर्कश आवाज करत उघडतो तो.
आणि आत शिरतो.
आतलं जग बाहेरच्यापेक्षा खूप वेगळं आहे. एकदम थंडगार हवा.
हम्म, तापमानातला फरक.
हो, भयाण अंधार आणि एक विचित्र धातूसारखा कुबट वास.
वास कशाचा असेल तो?
माहिती नाही, केवळ जुनाट जागेचा की की अजून कशाचा?
हा तपशील खूप महत्वाचा आहे. वास, तापमान या गोष्टी थेट आपल्या आदिम भावनांना स्पर्श करतात.
म्हणजे म्हणजे त्यामुळे वाचकाची आणि रमेशची दोघांचीही अस्वस्थता वाढते. टॉर्चच्या प्रकाशात दिसणारं ते मोठं रिकामं दालन, भिंतींवरची ती काळपटलेली नक्षी.
आणि ती झुंबरांचे सांगाडे लटकतायत वरती.
बरोबर. हे सगळं म्हणजे गतवैभवाचा विनाश आणि सध्याचं भयान वास्तव दाखवतं. सगळीकडे फक्त पडझड.
आणि मग मग त्याला तो संदेश दिसतो.
कोणता संदेश?
तो चालत असतो, जमिनीवरच्या त्या लाकडी फळ्यांचा आवाज सुद्धा त्या शांततेत मोठा वाटतो आणि मग अचानक भिंतीवर लक्ष जातं.
काय दिसतं?
लाल रंगात लिहिलेलं, बहुतेक रक्तानेच लिहिलेलं असावं असं वाटतं त्याला.
अरे देवा, काय लिहिलेलं?
जा, इथे थांबू नकोस.
बापरे, थेट इशारा.
मला तर वाटलं की हा कोणीतरी मुद्दाम लिहिला असेल रमेशला घाबरवायला. काय वाटतं?
शक्यता आहेच आणि इथेच तर कथेची गंमत आहे. हा संदेश म्हणजे अ, अलौकिक शक्तीचा इशारा आहे की कोणीतरी माणूसच आहे यामागे?
बरोबर. ही संदिग्धता भीती वाढवते.
नक्कीच. जर माणूस असेल तर कोण आहे तो आणि काय इशारा देतोय? आणि जर अलौकिक असेल तर धोका खूपच मोठा आहे.
And here's where it gets really interesting. Ramesh घाबरतो क्षणभर, पण तो पत्रकार आहे ना?
हां, त्याची व्यावसायिकता जागी होते.
हो, पहिली प्रतिक्रिया भीतीची असली तरी दुसरी प्रतिक्रिया पुरावा गोळा करायची आहे. तो लगेच त्याचे फोटो काढतो.
हम्म, म्हणजे भीती असूनही तो काम करतोय त्याचं.
हो, हे त्याच्या व्यावसायिकतेचं लक्षण आहे आणि कदाचित धोक्याकडे दुर्लक्ष करण्याच्या वृत्तीचंही.
तो पुढे जातो आता. त्याचा निर्धार अजून पक्का झाला असावा.
हम्म.
त्याला वरच्या मजल्यावर जाणाऱ्या मोठ्या लाकडी पायऱ्या दिसतात. तो सावधपणे एक एक पायरी चढू लागतो आणि तेव्हाच.
तेव्हाच त्याला तो आवाजाचा अनुभव येतो.
कोणता आवाज?
आधी अगदी दबकी कुजबूज, म्हणजे इतकी अस्पष्ट की काय बोलतायत ते कळत नाहीये, पण कोणीतरी आहे ही जाणीव होते.
हम्म.
हेच जास्त भीतीदायक वाटतं.
हो ना. मानसशास्त्रीय दृष्ट्या अस्पष्ट आवाज जास्त भीतीदायक वाटू शकतात, कारण आपलं मन त्या रिकाम्या जागा स्वतःच्या कल्पनांनी भरून काढतं.
मग रमेश काय करतो?
तो पटकन रेकॉर्डर चालू करतो, पण थांबतो.
आवाज थांबतो.
म्हणजे जणू काही त्याला कळलं की कोणीतरी ऐकतंय.
अगदी तसं.
आणि मग?
आणि मग ती शांतता भेदून एक तीव्र, काळजाचा थरकाप उडवणारी स्त्रीची किंकाळी ऐकू येते.
किंकाळी.
हो, अगदी जवळून, वरच्या मजल्यावरून आल्यासारखी. इतकी खरी आणि भयानक की रमेश पूर्णपणे हादरून जातो.
अरे देवा, तो काय करतो?
तो टॉर्चवर फिरवतो पटकन, पण तिथे कोणीच नाही, फक्त अंधार आणि मोडतोड.
हम्म. ध्वनीचा वापर भयकथांमध्ये किती प्रभावी असतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. अंधारात आपली दृष्टी काम करत नाही तेव्हा कान जास्त संवेदनशील होतात.
बरोबर.
ती किंकाळी रमेशच्या मनातल्या भीतीला एकदम मूर्त रूप देते. ती खरी होती की फक्त भास? वाड्याच्या इतिहासात कोणत्या स्त्रीवर अन्याय झाला होता का, असे प्रश्न लगेच मनात येतात.
आणि कथेतील तणाव एकदम वाढतो.
अगदी शिगेला पोहोचतो.
या अनुभवानंतरही रमेश थांबत नाही पण.
नाही थांबत.
नाही, दुसऱ्या मजल्यावर पोचतो तो. तिथे अनेक बंद खोल्या दिसतात.
हम्म.
तो अंदाज बांधतो की यातली एक खोली रघुनाथरावांची असावी आणि एका खोलीचा दरवाजा ढकलतो.
अच्छा.
आत काय असतं?
आतमध्ये जुनं सामान आहे, एक पलंग, तुटलेलं टेबल, कोपऱ्यात एक लाकडी कपाट.
आणि त्या टेबलवर त्याला ती गोष्ट सापडते.
कोणती गोष्ट?
एक जुनी डायरी.
डायरी?
हो. एखाद्या पडक्या वाड्यात डायरी सापडणं म्हणजे कथानकाला कलाटणी देणारं ठरतं.
बरोबर.
कारण डायरी म्हणजे भूतकाळाशी थेट संवाद.
अगदी.
ती रहस्यांच्या उलगड्याचं एक वचनच देते जणू.
पण ती डायरी उघडतानाही त्याला पुन्हा तोच अनुभव येतो.
कोणता?
स्पर्शाचा.
हो, थंडगार स्पर्श, जणू कोणीतरी मागेच उभा आहे.
परत?
हो, तो घाबरून मागे पाहतो, पण कोणी नाही. हा स्पर्श खरा मानायचा की त्याच्या वाढलेल्या भीतीचा परिणाम?
सांगणं कठीण आहे. भीतीमुळे आपली कल्पनाशक्ती कधीकधी अवास्तव वाढते.
पण कथेत आधीच अलौकिक घटनांचे संकेत मिळालेत ना?
हो, ते आहेच.
त्यामुळे हा स्पर्श खरा असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. हीच तर लेखकाची किमया आहे.
हम्म.
रघुनाथ आता थरथरत्या हाताने ती डायरी उघडतो.
आणि काय दिसतं त्याला त्यात?
डायरीत मराठी आणि इंग्रजी मिश्रित भाषेत नोंदी आहेत. जुन्या वळणाचं अक्षर आहे.
अच्छा.
पहिली नोंद पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसची आहे.
काय लिहिलंय?
आज मला त्यांच्या पाऊलखुणा स्पष्ट दिसल्या. ते माझ्या घरात आहेत. ते मला बाहेर पडू देणार नाहीत.
ते हे ते कोण असतील?
हाच तर प्रश्न आहे. हा ते दे प्रेम शब्द खूप महत्वाचा आणि संदिग्ध आहे. त्यामुळे भीती अजून वाढते.
म्हणजे नक्की कोण? माणसं, प्राणी की
की अलौकिक शक्ती. रघुनाथरावांना नक्की कशाची भीती वाटत होती ही अस्पष्टता वाचकाला विचार करायला लावते.
दुसरी नोंद कधीची आहे?
अठरा डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसची.
त्यात काय आहे?
आवाज, दिवसभर किंकाळ्या. माझी पत्नी मला वाचवण्यासाठी आली नाही. आता मी एकटा आहे. ते लवकरच मला घेऊन जातील.
अरे बापरे, म्हणजे त्यांची हतबलता दिसते यात आणि भीतीची तीव्रता पण.
हो ना. आणि त्यांच्या पत्नीचं काय झालं? ती त्यांना सोडून गेली की की तिच्या बाबतीत काही वाईट घडलं?
हां, पण प्रश्नच आहे.
आणि जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर या नोंदी म्हणजे कसं तुटकं तुटक माहितीचे कण आहेत.
पूर्ण चित्र मिळत नाहीये.
नाही, पण उत्सुकता प्रचंड वाढवतात. पत्नीचा उल्लेख फक्त तिच्या गैरहजेरीपुरताच आहे, त्यामुळे तिच्याबद्दलही रहस्य निर्माण होतं.
आणि ते शेवटचं वाक्य, ते मला घेऊन जातील.
हो, ते तर थेट मृत्यूकडे किंवा त्याहून वाईट कशातरी शक्यतेकडे निर्देश करतंय.
यानंतरची पानं कोरी आहेत डायरीतली.
म्हणजे जणू काही लिहिण्याची शक्तीच संपली त्यांची.
हो, पण शेवटच्या पानावर रक्ताचा एक मोठा डाग.
काय आहे? रक्ताचा डाग?
हो, आणि त्याखाली फक्त एक शब्द, माफ करा.
माफ करा?
हो. हे वाचून रमेश पुरता गोठून जातो. या माफ कराचा अर्थ काय असेल? त्यांनी कोणाला मारलं होतं का? की की स्वतःला वाचवू शकले नाहीत म्हणून माफी मागत आहेत?
हा शब्द आणि तो रक्ताचा डाग हे कथेतील कदाचित सर्वात गूढ आणि प्रभावी घटक आहेत.
बरोबर.
माफ करा हे पश्चाताप आहे की हतबलता? हे आत्महत्येपूर्वीचं वाक्य आहे की हत्येचं कबुलीच जबाब?
आणि तो रक्ताचा डाग त्यांचा स्वतःचा आहे की अजून कोणाचा?
बरोबर. ही डायरी रहस्य उलगडण्याऐवजी ते अधिकच गडद करते. हे जे फ्रॅगमेंटेड नेरेटिव्ह किंवा अपूर्ण कथनतंत्र आहे ना, ते भय आणि रहस्यकथांमध्ये खूप परिणामकारक ठरतं.
आणि नेमकं तो याच विचारात असताना त्याला पुन्हा तो स्पर्श जाणवतो.
परत? कुठे?
खांद्यावर थंडगार बोटं ठेवल्यासारखी.
अरे देवा.
यावेळी भीती इतकी तीव्र आहे की तो जवळपास किंचाळतोच, मागे वळून टॉर्च सैरावैरा फिरवतो.
आणि मागे कोण असतं?
कोणीच नाही.
कोणीच नाही?
नाही, पण त्या गडबडीत टॉर्चचा प्रकाश जातो कोपऱ्यातल्या त्या जुन्या लाकडी कपाटावर.
हम्म.
आणि रमेशला काहीतरी अनपेक्षित दिसतं.
काय दिसतं?
त्या कपाटाच्या खालच्या बाजूला जमिनीलगत एक लहानसा गुप्त दरवाजा.
गुप्त दरवाजा कपाटाखाली?
हो, जणू काही तो इतका वेळ तिथे नव्हताच.
अच्छा.
तो पटकन पुढे जाऊन तो दरवाजा उघडतो.
आणि आत काय असतं?
आतून एक काळोखी अरुंद वाट दिसतीये, पायऱ्यांनी खाली जातीये तळघराकडे.
तळघराकडे.
हो, आणि इथेच कथेचा हा भाग संपतो.
म्हणजे अगदी क्लिफ हँगरवर.
अगदी. तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा?
हम्म.
तर आजच्या या अम, विश्लेषणात आपण पाहिलं की रमेश, एक पत्रकार, शिवपूरच्या देशमुखवाड्यात बातमी आणि रहस्याच्या शोधात शिरतो.
हम्म. हो.
त्याचा प्रवास फक्त शारीरिक नाहीये, तर मानसिक पण आहे. उत्सुकतेपासून सुरू होऊन भीती आणि गुडतेच्या गर्तेत जातो तो.
आणि आपण हेही पाहिलं की कथेमध्ये वातावरण निर्मितीसाठी फक्त दृश्यवर्णन नाही, तर आवाज, स्पर्श, वास या संवेदनांचा किती प्रभावी वापर केलाय.
बरोबर, तो भिंतीवरचा रक्ताचा संदेश.
ती किंकाळी, डायरीतले त्या नोंदी आणि त्यातली ती संदिग्धता, ते अ, माफ करा.
हो.
हे सर्व घटक फक्त भीतीच निर्माण करत नाहीत, तर आपल्याला विचार करायला पण लावतात.
आणि डायरी सापडणं, मग तो गुप्त दरवाजा दिसणं, हे कथानकाला एकदम वेगळी दिशा देणारे टप्पे आहेत.
नक्कीच.
कथेचा शेवट एका मोठ्या प्रश्नावर येऊन थांबतोय. तो गुप्त दरवाजा आणि खाली तळघराकडे जाणाऱ्या त्या पायऱ्या.
काय असेल त्या तळघरात?
तोच प्रश्न आहे. ते रघुनाथरावांच्या गायब होण्याचं रहस्य उलगडेल का? तिथे रमेशला काय सापडेल? एखादा मानवी पुरावा की की काहीतरी अधिक भयंकर आणि अलौकिक?
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
त्या डायरीत उल्लेख केलेले ते कोण होते? त्याचं उत्तर तळघरात मिळेल का?
हम्म.
माफ करा या शब्दाचा आणि त्या रक्ताच्या डागाचा खरा अर्थ काय असेल?
हे सगळं रघुनाथरावांच्या मानसिक भ्रमाचा भाग होता की वाड्यात खरंच काहीतरी अमानवी शक्ती आहे किंवा मग मानवी कारस्थान?
बरोबर. या कथेतील खरी भीती ही त्या अज्ञात गोष्टींची आहे आणि लेखक ती भीती शेवटपर्यंत टिकवून ठेवतो.
खरंय.
कदाचित या वाड्याचं खरं रहस्य त्याच्या भिंतींइतकंच जुनं आणि गडद असेल.